नमस्कार मी राहुल कुलकर्णी एन डी टी व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि मला असं वाटतं की काका पवार पण अर्धवट माहिती देत आहे दे। <laughs> बरोबर ना काका झालं <coughs> आहे असं की तो जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये जो माध्यमाला सर्क्युलेट झाला आहे तो त्या संबंधित आयोजकांनी दिलेला आहे आणि नंतर जे माध्यमाकडं सर्क्युलेट झालेले व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये एक व्यक्ती येतो आणि त्यामुळं ते एक फार असं फर्म ओपिनियन एका त्रयस्थ माणसांनी द्यावं अशा पद्धतीनं नाही आहे आणि म्हणून मी काका पवारांना विनंती केली आणि काका पवारांचे सगळे बायसेस आपण मान्य करू कारण त्यांच्याच तालमीतला राक्ष आहे बरोबर ना तरीसुद्धा प्रत्यक्षात पूर्णपणे चितपट होणं म्हणजे काय हे जरा काकांनी सगळं समजून सांगा पण असं आहे थोडं पुढे आहे हे तर मी बोलेन जसं भारतीय जनता पार्टीकडं ह्या संघटनेचं काय मालकी आली वगैरे त्याच्यानंतर हा वाद सुरू झाला हे खरं आहे का नाही वाद तसं काय पक्षाच्या ह्याच्यात गेल्याबद्दल काय तसं काही नाही पण जगताला फेडरेशनने ऑल इंडिया फेडरेशनने यांना की एक मान्यता द्यायचं त्याच्यामध्ये मी पण होतो यांच्या संघ दोडके संदीप बोंडवे यांच्या संघ मी पण होतो त्या टायमाला त्यांनी मला त्यांनी बाहेर ढकललं ठीक आहे मी बाळासाहेबांच्या विरोधात गेलो साहेबांच्या बी थोडस याच्यात मध्ये गेलं त्यांनी सांगितलं की बाबा ठीक आहे एक चांगला खेळाडू इदर्भा केसरी एक अध्यक्ष आपले तडस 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 साहेब अध्यक्ष साहेबांनी सुद्धा आग्रि केलं की बाबा ठीक आहे चांगला खेळाडू तुमचाच आहे खेळाडू कुस्तीतला एक खेळाडू आहे त्याला अध्यक्षपद द्यायला काय हरकत नाही पण बाळासाहेब काय म्हणले मी कशामुळे माझी काय चुक आहे का का भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात हे संघटन गेल्यामुळे हे सुरू आहे असं तुम्हाला म्हणायचंय का नाही तसं काय जस मुद्दा नाही नाही त्याच्यात मुद्दा मोहोळ यांच्याबद्दल तुमचा आक्षेप नाही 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 काय तडसाबद्दल आक्षेप नाही नाही कोणाबद्दल निकायला लागला निकायला लागला आता काही प्रश्न नाही दोन संघटनेचा जो वाद आहे त्याच्याबद्दल पण तुमचं काही मत नाही त्याच्याबद्दल काही नाही त्यांनी दोन दोन्ही यांची दुसरी महाराष्ट्र केसरी होणार आहे यांची मार्च मध्ये होणार आहे मी हा प्रश्न का विचारला का कारण सोशल मीडियावरती ज्या पद्धतीने लोक व्यक्त होत आहेत ते एकतर मोहळांना दोष देत आहेत तडसांना दोष देत आहेत संग्राम जगतापणा दोष देत तर तुमचा तसा काय आक्षेप नाही नाही त्यांच्यावर माझा आक्षेप नाही त्यांच्यामुळेच कुस्ती आज जगती जाते हे बरोबर साहेब त्यांचे सांग काय आता तुम्हाला अख्खा महाराष्ट्र बघतोय हे जरा ह्या दोन पैलवानाकडून समजून सांगा की शंभर टक्के चितपट होणं म्हणजे काय हे घ्या माहिती तुम्ही खेळा कुस्ती तुम्ही खेळा कुस्ती डाक मारा डाक मारा डाकची पोझिशन हा डाव कुठला घेतला होता तो जो डाव मांडला डाक डाक नाही विरोधामध्ये कुस्ती चालू झालेली आहे आता दोघांचं एकूण पद्धत आणि कशी होणार आहे ते आता कशी डाक मारणार आहे ती दाखवून देणार आहेत हा तुम्ही आता तुमचा अडचणीचा भाग कुठला आहे हे हा तुमचं असं म्हणणं आहे की शंभर टक्के जो हा इकडं दरीत पुढे पुढे हा आता हा डाक मांडलाय हा ही डाक, हाँ, हाँ, ही डाक आता यस, यस, तो जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये हीच बाजू खाली गेलेली बरोबर तुमचा आक्षेपाचा भाग हे जे आहे ना हे टेकलं पाहिजे पूर्ण पूर्ण आता हे मानाव आता हे पूर्ण टेकलं म्हणतात ही कुस्ती राई राईट काल काय झालं होतं काल किती भाग त्याचा गेलेला होता एवढाच भाग होता अजून असा एवढा भाग होता त्याच्यामुळं कुस्ती अलिग रेफरीने नाही थांबायला पाहिजे होत तो आक्षेप घेतला होता ना नाही रेफरी जोपर्यंत सिटी वाजवत नाही तोपर्यंत रेफरीने तिथं तो तीन वेळेला हात मारला की नाही नाही तीन वेळा नाही हात मारला मारला ना हात तीन वेळेला ते बघत होता असा असा बसला बसला होता आणि तीन वेळाला हात मारला त्याने तेच बघतो असं आता मी ही बसलेला आहे थोडस असं त्याला वाटलं ही ही कुस्ती झालेली नाही ते काय केलं इकडं तिकडं सिटी मग तो सेट त्याची सेटिंग होती मग आता काय त्याच्यासाठी काहीतरी व्यवहार झाला असेल काय माहित नाही व्यवहार काय झाला काय नाही मी नव्हतो तिथं ठीक आहे ही जी पोझिशन आहे ह्या पोझिशनला आक्षेप घेतला आंतरराष्ट्रीय यस आंतरराष्ट्रीय नियमाप्रमाणे इथे गुण मिळतो की नाही हा इथे चार गुण मिळाले ना ह्याला म्हणजे त्या वर्षाला चार गुण जवळला चार गुण मिळालेले आक्षेपाचा भाग काय इथं चितपट नाही दिले पाहिजे होता कुस्ती एकतरी त्याच्यातून वाचला स्पर्धी स्पर्धी वाचला तिथं आज हो बाहेर निघाला बाहेर काढत नि बाहेर निघ बाहेर निघ अच्छा हा असा निघू शकतो हो शकत हो। ओके इथं निघाला असता तर त्याला काय झालं असतं त्याला चार पॉईंट मिळाले असते त्याला झिरो मिळाला असता म्हणजे इथे राक्षेला झिरो होते मोहळला चार गुण मिळणार असते पण कुस्ती खडी लागली राईट तुमचं असं म्हणणं आहे की जो निकाल जशा पद्धतीने अपेक्षित होत तसा नाही दोन्ही पैलवानामध्ये कालच्या मर्यादेमध्ये मोहळ तसा वरचड होता दोन्ही सारखेच होते हैं, तो मल बराबर आहे दोन्ही पैलवान असं नाही की हे होता असं नाही दोन्ही सेम सारखे आहेत दोन्ही खेळाडू चांगले आहेत दोन्ही पैलवान इंटरनॅशनल आहेत त्याच्याबद्दल काहीच नाही खेळाडू बद्दल मला काहीच इच्छा नाही ठीक आहे मला त्या खेळाडू खेळाडूविषयी काहीच बोलायचं नाही तुम्ही कुस्ती कुणासंग लावताय भांडण कुणासंग करताय तुम्ही आमच्या तुमच्याच भांडण लावताय आणि त्या पैलवानामध्ये भांडण लावताय एकच मिनिट पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी कारण इतक्या क्युरियोसिटी आणि सिकंदरचा तर मी एक्सटेन्सिव्हली दोन वर्षापूर्वी जो काही प्रकार घडला तो पूर्ण कव्हर केला होता त्याच्या कुटुंबाला उत्तर प्रदेश दिल्ली वगैरे सगळेच पाहिलं तो काल जो सगळा प्रकार घडला त्याचे व्हिडिओ जे आले ते थोडेसे अस्पष्ट आहेत कारण तो जो व्यक्तीमध्ये आला त्याच्यानंतर बरेच प्रश्न निर्माण झालेत काल जे घडलं ते पुन्हा एकदा डेमो स्वरूपामध्ये बघा खाली प्रत्यक्ष पैलवान पडल्यानंतर जे काकाचं म्हणणं आहे की पूर्ण चित्रपट होणं हा पुन्हा एकदा पूर्ण आपण वाचू हा डाव आहे हा डाक हे आहे ना आता मार पूर्ण मार फिरू दे त्याला ढाक मारून तू फिरायचं हा हा चल हा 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 मार ही ही आहे ना ही पूर्ण चितपट ही चितपट आहे ही कुस्ती दिली भी पाहिजे किंवा नाही दिली पाहिजे ही पण मान्य करणार नाही एवढं ही एवढ्या स्पीड मध्ये आला त्याच्या अंगावर किती स्पीड मध्ये यायला पाहिजे काका सेकंदामध्ये यायला पाहिजे हे सेकंदामध्ये वर आला तो पूर्णपणे चितपट झाला तरी याच्या अंगावर फ्रॅक्शन ऑफ सेकंड जरी झाला तरी तो चितपट आहे यस दोन सेकंद जरी झाला तरी यस यस त्यांनी मारले परत परत मार पुन्हा एकदा बघू इतक्या सविस्तरपणे तुम्ही कुठेही पाहिलं नसेल हा पूर्ण चित आहे आता ह्यानं जर फिरलं फिर फिर सेकंदामध्ये फिरला समजा हे रेफरीच्या संघावर हो आहे रेफरीला कुस्ती द्यायची का नाही द्यायची ती ठरवणार रेफरीनं दिली तरी कुस्तीची इतपट याचा अर्थ असा की काका पवारांचं जे आघात ज्ञान आहे तेवढं त्या रेफरीचं नाहीये बिलकुल नाही ना? रेफरी अर्धवट लोक कुस्तीचे निकाल लावायला काहीतरी हेतू आहे त्यांचा काय असलं हेतू काय म्हणजे तुम्हीच सांगू शकता ना महाराष्ट्राला आम्हाला काय माहिती आहे काय त्यांना माहिती आहे काका ही ती योग्य वेळ आहे बघा माझं तर वैयक्तिक मत असं झालंय की ही ज्या पद्धतीनं कुस्ती खेळवली जाते ही बंदच केली पाहिजे नाही नाही सिरियसली म्हणजे ही महाराष्ट्राची अस्मिता आहे महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे असं मान्य करून सुद्धा ज्या पद्धतीचं राजकारणात त्या सिकंदरबद्दल तर त्याच्या तर अगदी धर्मावर पण लोक गेले होते जातात ना त्या असं काही झालं ना थोडंफार धर्मावर जातात त्याच्या त्याच्यामध्ये पण आमचाच पैलवान होता इथे कुत्रोडा झाली ना कुस्ती तिथं सुद्धा चार पॉईंटची जे लाक्षर मारली होती तिथेही तुम्ही त्याची बाजू घेतली ती चांगली गोष्ट आहे मामाला काय म्हणायचंय पैलवानाला दोष देऊच नका पैलवान हा खेळणारा खेळाडू आहे हा त्याला एकच कळत की मला खेळायचंय माझा हात चालवायचा माझं ठीक आहे पैलवान खेळणारा खेळाडू आहे संघटना चालवणारे कोण आहे श्री अजित पवार खो खो संघटनेचे अध्यक्ष शरद पवार हे अशाच कुठल्या तरी संघटनेचे अध्यक्ष आणि क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष आता हे रामदास तड ही सगळी राजकीय मंडळी एकत्रित आल्यामुळे प्रॉब्लेम तयार झालेत ना <laughs> काका पवार पाहिजे आता पैगंबर वाशी आपले किंवा बिराजदार साहेब अशी मंडळी पाहिजे होती ना इथे पाहिजे होते ही राजकारणी मंडळी आल्यामुळे प्रॉब्लेम झाला असं झाले का त्यांचं मी राजकारणीच मी त्यांना ते दोष देतो होता हे दोन्ही बाजू बोलतो नाही नाही कुस्ती देखण्या बघण्यासाठी आलेली होती त्यांनी काय कुस्ती खेळवण्यासाठी नाही आली त्यांनी तुम्हाला कुस्तीला सपोर्टिंग देण्यासाठी आले आजीदादा आले असते समजा विखे पाटील आले असते त्यांच्या घराणेच कुस्ती आहे विखे पाटील त्यांनी तर कारखान्यात पैलावून सांभाळले त्यांनी सगळे म्हणजे हे दिग्गज माणसं आहेत ना कुस्ती वाचवण्यास जगवण्यास ठीक आहे हे झालं राक्षेबद्दल परंतु अंतिम लढत जी झाली त्यात जो सोळा सेकंदाला तो बाहेर पडला त्याच्याबद्दल काय म्हणतो तुमचं त्याच्याबद्दल मी काय म्हणजे ते कुस्ती का तर तुमच्या बाहेरच्या आखाड्याच आहे म्हणून तुम्हाला नाही बोलायचं असं ना माझ्या आखाड्यातलंच आहे ती पण पण माझ्याच आखड्याच पण त्यांना जे रिॲक्शन त्यांनी घ्यायला पाहिजे होती ज्या पोझिशन मध्ये जे काय करायचं होतं ते त्यांनी करायला पाहिजे होत पण त्यांनी काय ती कुस्ती बराबर चालली होती त्या कुस्तीत नाव ठेवू शकत ओके म्हणजे मोहळ जो अंतिम विजेता आहे त्याबद्दल तुमचा आक्षेप नाही फक्त राक्षेला ज्या पद्धतीनं केलं त्याच्याबद्दल आक्षेप बरं ओके आक्षे त्याच्याबद्दल आहे ना आता शेवटचा मुद्दा आता ज्या पातळीवरती महाराष्ट्राची कुस्ती येऊन ठेपलेली आहे आता काय करायचं आता काय नाही त्यांना काय त्यांचं ते बघूया तीन वर्षाची बंदी टाकल्या म्हणते कोण चार वर्षाची हे तर दोन पैलवानाबद्दल झालं पण कुस्तीच्या आयोजन आणि स्पर्धेबद्दलच विश्वासार्हता संपत चालली असं जर असेल तर आता ह्या कुस्तीचं काय करायचं आता प्राचीन काळापासून आलेली साहेब कुस्ती ह्याला कोणीच मारू शकत नाही आणि बंद करू शकत नाही हे थोडं चार दिवस होणार हे लढा होणार आज तुम्ही बघितलं कालचं कालच्या त्याच्यामध्ये सर्व लोकांनी उचलून धरलं राक्षाला कुस्ती झाली नाही अमुक झालं नाही ते मान्यच आहे म्हणजे हि हे चालतच राहणार आहे हे युद्ध थांबवू शकत नाही काका पवारांच्या श्री अजित पवार यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत बळ द्यावं कुस्तीला आम्हाला काय त्यांच्याकडनं कालच्या घटनेबद्दल नाही त्याला जाऊ दिलं नाही दादाकडे जाऊ द्यायला पाहिजे होतं पहिल्याला जेव्हा राक्षस चालला होता तुमच्याकडे म्हणजे न्याय मागण्यासाठी चालला होता देव देवताला नाव माग म्हणते म्हणते माणसेन ना तुमच्याकडे मी जर आलो टीव्हीवर बोलायला तुमच्यापर्यंत येऊ द्यायचं नाही हे पोलिसांनी जी धक्काबुकी केली हीच अजित पवारांच्याकडे झालं शरद पवारांच्याकडनं काय अपेक्षा आता तुम्हीच बोला ना या इकडे काय तुमचं म्हणणं त्या दोन पैलवानांची जी बंदी उठ आहे ती बंदी नसावी कारण महाराष्ट्रात पैलवाची अगोदर कमी झाली आज देशात मातीच्या बाबतीत महाराष्ट्र या दोन मुलांना मिट इकडे मित्रांनो तुम्ही कालचा सगळा प्रकार बघितला या रे या पैलवाना कालच्या प्रकारानंतर कुस्ती खेळावे कि खेळू नये काय वाटतं कुणाला धरून खेळायची कुस्ती बोलते नाही लाजायला लागला ती हो रे राजा कालचा प्रकार बघितला की नाही तू बरोबर झाला ना राक्ष हरलाच होता आता काय नव्हता तिकडे तर त्याला हरवलं काय करून हरवलं करून हरवलं पंचानं तुझं हेच मत आहे का काय पार्सलिटी केली पार्सलिटी केली मग मला हे जे संदेश जातात ना ते जास्त महत्वाचे वाटतात मी शरद पवार साहेबांबद्दल विचारतो त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला आता काय त्यांच्याकडनं तीन ना तर साहेब साहेबाला साहेब साहेबांकडून काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून आशा आहे मला की तीन वर्षाची बंदी आता टाकून आहे आणि मुरलीधर मोहोळ यांच्याकडनं काय अपेक्षा सगळ्याकडूनच अपेक्षा म्हणजे तुम्ही ठीक आहे हे पर... युद्ध चालत राहते मारामाऱ्या होत राहतात अमुक राहते आता पोलिसांनी मारलं म्हणून आम्ही पोलिसाकडे जाऊ का नाही पोलिसांनी लटिचार केलं म्हणे आम्ही त्यांच्याकडे जाऊ का नाही हे चालत राहणार कुस्तीमध्ये युद्ध आहे hmm. एक महायुद्ध ज्या आपल्याला लागतं त्या आपल्याला ती कोण पडणार असतो कोण जगणार असतो याच्याबद्दल काहीच नाही आमचं म्हणणं hmm. की तुम्ही जी बंदी टाकता ना ही चुकीची ही बंदी खूप खूप आभारी आहे तुम्ही हा जो आशावाद दाखवलाय मला वाटतं की हे हा तुम्हाला काही बोलायचं आहे महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं पैलवान कमी आहेत हळूहळू व्यसनी अखंड महाराष्ट्र झालाय त्यात एवढा मोठा पैलवान करायचं म्हटल्यावर घरातल्यांना सगळं रक्ताचं पाणी करावं लागते आणि त्यात जर तुम्ही बंदी टाकली शिवराज राक्षेनं मारुती माने भाऊंच्या नंतर सिनियरला गोल्ड घेतले तेवढं गोल्ड कुणी घेतलेलं नाही महाराष्ट्रात आतल्यावर बंदी पडली किंवा महेंद्र गायकवाड इंटरनॅशनल आहे ज्युनियरला मिडल आहे त्याचं आशियाला त्याच्यावर जर आपण बंदी घातली तर मग त्यांच्या करिअरचं काय पण तुम्ही म्हणताय की त्यानं त्या कुस्तीचं पण सांगतो त्या कुस्तीला मी होतो खो देखील हां मी स्वतः तिथे होतो पहिल्यांदा त्याला पॉइंट दिला पोशू प्याशूचा पृथ्वीराजला नंतर महिंद्राला दिला आणि पस्तीस सेकंद झाले की ते जे संतोष भुजबळ आहे तिकडं बघून लगेच पॅश्यू दिला पण त्याला सांगितलं पण नाही खेळाडूला माहीत पण नाही पॅशू दिलेला मग मी ओरडलो अरे पॅश्यू दिलाय पॅशू दिलाय पण दुसरी गोष्ट पॅशू म्हणजे काय पॅशू म्हणजे तीस सेकंद तू पॉइंट घ्यायचा असतो त्या वेळ ठरलेल्या मर्यादित तो घ्यायचा असतो नेम असा आहे तिला ते वाचा तुम्ही पकडा जरा की त्याच्यात तुमच्या कास्टम फाडलाय जो कपडे कॉस्ट्युम हा तर ते म्हणले मी म्हंटल फाडलाय तर म्हणले एक पहिला हे आहे त्याला दिले काय म्हणते वॉर्निंग दुसऱ्यांदा बोट अडकले पूर्ण बारकाईन बघा त्याचं दोन पॉईंट नाही तर एक पॉइंट द्यायला पाहिजे होता तो दिला नाही तोच कुस्तीचा मेन पॉईंट आहे कारण मी तिथे हे सगळं झालं आता हे निकाला नंतरच विश्लेषण आहे तिथे थांबवलं हो तुम्ही मी, मी मदी गेलो हे सगळं करण्यासाठी कुणीतरी संघटित प्रयत्न करावं लागतील ना जर मोहोळला विजयच करायचा मोहळला विजय शंभर टक्के त्या पंच जी कमी आहेत दोन तीन जण त्यांनी हे केलेलं आहे मी सांगतो हा मग त्यासाठी काहीतरी व्यवहार झाला असेल आता काय व्यवहार झालाय मला माहित नाही पाच दहा लाख रुपये द्यावे लागतील ना हे करण्यासाठी आणि जर तसे केलं तर हनुमान सोडणार नाही त्यांना चला ह्याच तुमच्या कारण आता बजरंगबली बघतोच आहे आणि मला तर चिंता त्याच्यापेक्षा जास्त मोठी काय की ज्या पद्धतीनं कुस्ती कारण मी ज्या जिल्ह्यात येतो बिराजरांचं गाव म्हणजे माझाच जिल्हा तर त्या जिल्ह्यातली ही कुस्तीची परंपरा आणि महाराष्ट्रात किती साखर कारखान्याने कुस्तीगिरांना पैलवानी तर हे ज्या दिशेनं चाललंय ना हे महाराष्ट्रातल्या राजकर्त्यांनी एकदा शांतपणे बसून त्याचा विचार करायला हवा की अशी कुस्ती के, हवी आहे तो ही पैलवान आहे ना पैलवानाचा पैलवान नाही उद्या जर म्हटलं तर पृथ्वीराज म्हणून महिंद्र गायकवाडी एका ताटात जेवतील पैलवानाचं काही नसते नोकऱ्या बंद केल्या पाहिजे आधी नोकऱ्यामुळे तर सुरू नाही नोकऱ्या काका पवाराची जिरवायची हे रात्र काका पवार हित आहे कुटुंब याला इतके फाटे फुटत आहेत आणि त्यामुळं मला महत्वाचं काय की जो आत्ता काकांच्या तालमीतनं जो डेमो महाराष्ट्राला मी दाखवला मला वाटतं अधिक सुस्पष्टता त्यातनं आलेली आहे कॅमेरामन निकेतन मानेसा राहुल कुलकर्णी एनडी मराठी पुणे